गणपती निवर्ती बंडे, गणपती निवर्ती बंडे.
बसा. हा.
साहेबाच्या सत्कारासाठी मी सामान घेऊन चालतो चुकतं शाली बनसोडे साहेबा बनसोडे साहेबासाठी, गोविंद केंद्रे साहेबासाठी, आमच्या पूर्ण कार्यकर्त्यासाठी आम्ही नेऊ लागतो.
कोण कोणत्या साहेबासाठी?
धामणगाव सभा होती, त्यांनी म्हणले आम्ही आता याला तुमच्या इथं अर्धा तासाला म्हणले. मग मी उठून सत्काराचं सामान, शाली, पटके, नारळ घेऊन मी चालतो सत्काराला, हार घेऊन. तर नाही का सत्कार करायचा म्हणले आणि माझ्या पिशवीला हसडायसर करून माझी बेइज्जती केली. हा, ह्याच्या कार्यकर्त्याने, आपल्या तुतारीच्या तुतरे तुतारीच्या कार्यकर्त्याने इथं सभा घ्यायची नाही म्हणले.
कोण? कुठले
हा, आणि मला येडवाकडं बोलून मला हे करून हा आणि गावकऱ्यांना केले.
गावकरीने
हा, मला दमकोनी करू लागले, इथं सत्कार करायचा नाही.
मग साहेबांचा सत्कार साहेबांचा सत्कार जाऊन कुठं केलं?
हा, साहेबाचा सत्कार जाऊन धामणगावला जाऊन केलो. हा
तर दुसऱ्या गावाला गेलो,
हा दुसऱ्या गावाला केलो, धामणगावला. हा,
मग तिथले गावकरी काय म्हणले नाही?
तिथल्या गावातल्या काय म्हणा नाहीत, काय नाही कर सत्कार म्हणजे म्हणले. हा हा आणि नंतर तुझ्या गावाला आणि घेऊत म्हणले आम्हाला. हा, असं म्हणले.
गावातल्या लोकांनी कशा पद्धतीने केलं?
मग भावना काय म्हणले तुम्हाला?
भावानं काय म्हणले, काय हरकत नाही म्हणले, करू दे म्हणले, राहील तर राहील म्हणले, नंतर तुझ्या गावाला येतो म्हणले. नंतर पाच सात दिवस गेल्यावर गावाला आले आमच्या. हा, पुन्हा सत्कार तिथे आल्यास केले.
मग तिथं पुन्हा सत्कार केलं.
परत भाऊनी आमच्या गावात यावं आणि जल्लोष सत्कार करावा अशी आमची इच्छा आहे.
हा हा आणि सा साहेब आमच्या इथे येवो, त्याचा सत्कार आम्ही आणि करू.
आता निवडून येऊ आले की भाऊ,
हा, निवडून आल्यास आम्ही आज नेऊन आम्ही सत्कार करू गावात.
हा,
आणि निवडून आल्यास आम्ही आणि त्याचा सत्कार करू आणि त्याला आम्ही गावात नेऊत वाजवीत बँड लावून.
मग गावकरी अजून येऊ दे ना गेले तर
गावाकडे नंतर अगोदर गाडी नेता पोलीसच्या आणता पुढे आणि पुन्हा नंतर साहेबाला नेऊन आम्ही सत्कार करू.
तुमचं नाव पूर्ण?
पूर्ण गणपती निवृत्ती बंडे, राहणार ढोरसंगी, जळकोट तालुका.
इकडे घ्या की जरा.
तीस हजाराची लीड आहे आणि भाऊला मी वाजवीत गाजवीत गावात नेतो आणि मला कोण मला हे करते खाते मी बघतो त्याचं. हा,
भाऊच्या सोबत
मी भाऊच्या सोबत हाव. हा, आणि मी भावा भाऊला गावात बॅन लावून वाजवीत गाजवीत नेतो. हा आताच हा आता न्यूजवर भाऊचं पाचव्या फेरीला तीस हजार मतानं हे आहेत पुढे आहेत.
साईड को नाही जरा जरा. आताच न्यूज पाचव्या फेरी अखेर पुढं आहे, लीड आहे.
हा, लीडनं. आणि माझ्या गावामध्ये बॅन लावून वाजवीत गाजवीत नेतो आणि माझ्या भाऊला अशीच लीड मिळाव आणि बहुमतानं माझे भाऊ निवडून येतात.
आणखी एक फेऱ्या बाकी आहेत. आणखी आणखी अशीच लीड मिळावी. हा, असं भाऊ कमीत कमी दीड लाख एकूण मतदान भाऊला दीड लाखाची लीड ही शंभर टक्के भेटणार म्हणजे भेटणार.
हा.
ही काळ्या दगडावरली रेघ आहे. आज या धामणगाव गावामध्ये आज ह्या व्यक्तीला एवढा मोठा विरोध केला, गावात भाऊची सभा घ्यायची नाही, भाऊला इथं सत्कार करायचा नाही असं या मामाच्या म्हणण्यानुसार I T I college इथे आम्हाला यांनी सांगितले. आणि सांगितल्यावर सुद्धा मामाची आम्हाला तळमळ कळाली भाऊविषयी काय प्रेम आहे भाऊवर. तर आज एवढा विरोध करून सुद्धा भाऊ बहुमताने निवडून येतील आणि या मामाच्या गावामध्ये भाऊनं जावं आणि मामाचं एक शान म्हणून वर्चस्व म्हणून मा, मा, भाऊनं मामाचं निर्माण करावं एवढीच आमची.